माननीय प्रशासक तथा आयुक्त मनपा जी. श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष अनधिकृत नळ जोडणी शोध पथक प्रमुख तथा मुख्य लेखा व वित्त अधिकारी संतोष वाघुळे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी यांच्या अधिपत्याखाली सातत्याने अनधिकृत नळ जोडण्याच्या शोध मोहिमेस राबवण्यात आले आहे.
सदरील ठिकाणी अनधिकृत नळमुळे पाणी पुरवठा सुरळीत होत नसल्यामुळे ही कारवाई तातडीने पोलीस बंदोबस्तात घेऊन पार पाडण्यात आली. काल बारूदनगर नाला येथील 39 अनधिकृत नळ तोडण्यात आले. सदरील अनधिकृत नळ खंडित करण्याचे काम चालू असताना काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनातर्फे पोलीस कर्मचारी होते. सदरील कार्यवाही ही उपअभियंता मिलिंद भांबरे, पथक अभियंता रोहित इंगळे, कनिष्ठ अभियंता सचिन वेलदोडे, हेमंत हिरवाळे आणि पथक कर्मचारी वैभव भटकर, स्वप्नील पायकडे, तमीज पठाण, शरीफ सागर हिडोळे, तुषार पोटलेवार आदींनी केली. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.